तर डार्क चॉकलेट बनवण्यासाठी मी अर्धा कप कॉफी पावडर घेतली आहे, त्यानंतर अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि पाव कप मी डार्क चॉकलेट घेतला आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून मी कोको पावडर घेतली आहे आणि दोन मोठे चमचे साखर घेतली आहे. त्यानंतर अर्धा लिटरपेक्षा थोडं दूध मी घेतलं आहे. दूध मी गरम करून घेतलं आहे, गॅस मी चालू केला नाही. तर सर्वात पहिला मी साखर घालते, त्यानंतर घालते कॉफी पावडर, त्यानंतर कोको पावडर. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी चालू करते. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरमध्ये मी दोन चमचे दूध घालते, म्हणजे गुठळ्या होणार नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर घालून घेऊयात. दूध जर घट्ट असेल तर कॉर्नफ्लॉवर नाही घातलं तरीही चालेल. कॉर्नफ्लॉवर दाटसरपणा येण्यासाठी घालायचा आहे. दूध जर घट्ट असेल तर नाही घातलं तरीही चालेल. दूध गरम झालं आहे. त्यानंतर मी घालते डार्क चॉकलेट. तर बघा, आपलं हॉट चॉकलेट तयार झालं आहे, दाटसरपणा आला आहे. आता मी गॅस बंद करते. ग्लासला मी चॉकलेट सिरप लावून घेते. नंतर हॉट चॉकलेट ओतून घेते ग्लासामध्ये. बघा किती दाटसरपणा आला आहे, खूपच मस्त. तर अशा प्रकारे आपलं मस्त हॉट चॉकलेट तयार झालं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.